श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान माण खटावच्या धारकऱ्यांनी सामूहिक मुंडनाने केली धर्मवीर बलिदान मासाची सुरुवात. हिंदवी स्वराज्याचे दुसरे छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज यांच्या देव, देश आणि धर्मासाठी केलेल्या बलिदानाचं विस्मरण तरुण पिढीकडून होऊ नये, तसेच हा दिव्य बलिदानातून प्रेरणा घेऊन हिंदुस्थानच्या अंतर्बाह्य शत्रूचे निर्दालन करणे हीच धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांना आदरांजली ठरेल. या अनुषंगाने शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान संघटनेच्या वतीने नेर तालुका खटाव येथील तलावावर जाऊन सामूहिक मुंडन करण्यात आले. संपूर्ण एक महिना फाल्गुन प्रतिपदा ते फाल्गुन अमावस्या म्हणजेच इंग्रजी दिनांक 11 मार्च ते 8 एप्रिल 2024 हा संपूर्ण महिना दुःखाचा म्हणजेच सुतकाचा महिना म्हणून युवक पाळणार आहेत. यामध्ये आपल्या आवडत्या गोष्टी, पदार्थ यांचा त्याग करून शंभूराजाच्या बलिदानाची जाणीव मनाला व्हावी यासाठी कठोर आचरण केलं जातं. घरातील आप्तस्वकीय गेल्यानंतर हिंदू धर्मामध्ये पुरुषांचं मुंडन केलं जातं. त्याचप्रमाणे संपूर्ण देश आणि हिंदू धर्म आपला परिवार समजून शंभूराजांच्या बलिदानाचं स्मरण म्हणून तरुण सामूहिक मुंडन करतात. हीच प्रथा पाळत तरुणांनी एकत्र येऊन नेर तलाव येथे शेकडोंच्या संख्येने एकत्रित मुंडन केले. Bureau report, Lokrashtra news, Satara.
समाज व्हावा, समाज व्हावा, म्हणून उरांत धरूया,
म्हणून उरांत धरूया.
शिवसिंह छावा,
शिवसिंह छावा.
गिळण्यास दाहक ज्वलंत,
ज्वलंत दाहक ज्वलंत.
समाज व्हावा,
समाज व्हावा.
म्हणून उरांत धरूया,
म्हणून उरांत धरूया.
शिवसिंह छावा,
शिवसिंह छावा.
गिळण्यास
रोगबीज, अन्नातील विषबीज व घरातील अग्निबीज जसे नष्ट करणे अत्यावश्यक असते. राष्ट्रजीवन चिरंतनपणे सुरक्षित होण्यासाठी पाकिस्तानच्या रूपातील हे.